काय प्रकार घडलाय का नाही हॉटेलवर जेव्हा आलेले माणसं त्यांनी मला फोटो मागितला फोटो द्यायला गेले की त्यांनी काच पॅक केली त्यांनी टाकले की एकशे चाळीस चाळीस गाडी पळवून नेली मला इथं बुकी घातली फुला थोड्याशाला ती म्हणायचे मारायचे देशात मारून टाकून म्हणायचे हात जवळ फुटत नाहीत आणि मरत नाही ते वर सोडायचं नाही म्हणतो तिथं पुलात फेकून द्यायचं म्हणजे मारून टाकायचं म्हणून किती वाजता गेलो सव्वा सात साडेसातच्या ओळखीचे होते का तुमचे काय नाही ओळखीचे नाहीत ना काय नाही पंधरा दिवसात दुसरी घटना मला धमकीचा फोन यायची आणि इतर रिअल मध्ये उचलून नेलं पाच किलोमीटर सिद्धेश्वरचा पूल जे आहे आपला वडगावचा त्याच्यावर नेऊन फेकून दिलेला आहे मला जेवण केलेलं होतं काय नाही मग फोटो सगळेच मागतात म्हणून फोटो द्यायला घेतो कारण सगळ्यांना नाराज करते ना सगळे फोटो मागतात म्हणून आपलं सच फोटो त्यात एक जणांना तवा मला सोडून दिला ना प्रकार जण जाणवत नेमका प्रकार काय होता म्हणजे काय त्या नाही काय नाही प्रकार नाही ना काही त्याची आमची दुश्मनी नाही फोटो द्या म्हणले म्हणून सगळ्यांनाच फोटो देतो फोटो द्यायला गेल्यावर मला उचलून नेलं ते मारायचंच म्हणायचं खालाच करायचं कारण बुक्या ही त्याच टायमाला घालते तू मारायच्या हिशेबाच नेल तर मला कसे पाय न्यायचं तुम्ही तुम्ही तुमच्या सुरक्षेसाठी दोन दोन बाउन्स ठेवले तरी हा प्रकार घडलाय काय विषय आता ते माग थांबलेली ते काय करणार कुठं द्यायला लागलो ते काय करणार गाडीचा गेर टाकले एकशे चाळीस चाळीस पण ती तर काय पाळणार आहेत का थोडी मागे काय काय मागणी कठोरची कठोर कारवाई गाडी भुरकूनच आणावी त्यांनी त्यांच्यावर कटोरची कठोर कारवाई करा मला सुरक्षा त्यांनी दिली पाहिजे कारण की पंधरा दिवसात होतोय कारण की मी गरिबीतून वरी आल्यामुळं आणि आज चांगली सेवा करतो जनतेची अडीचशे रुपयात टाटतो म्हणून

सपोर्ट देणारा महाराष्ट्र सपोर्ट देतोय आपल्याला सगळेजण सपोर्ट देतात त्या सपोर्ट मध्ये काय जाणारे बी आहेत की असं मारायचं म्हणजे हिशेब चावलाय त्यांचा काय जाणारे आहेत असं धमक्यात देणं एक झालं पोनवर धमकी देत ते थोडं झालं म्हणजे डायरेक्ट उचलून नेणं म्हणजे महाराज हिशेबाने पाच किलोमीटर उचलून कोणच नेऊ शकत ना असं महाराज हिशेबाच उचलून नेलंय ना मला अडकून काचत नाही म्हणजे कोणचा हिशोबात दरवाजा दरवाज्यामध्ये नाही की माझ्या हाताला हात उचलत पायाला घासले जेव्हा हे आमटा फुटला माझा मी पण चप्पल सुटले नाही तर आज पाय भी राहिले नसते माझ्या काय मागणी आहे प्रशासन एकच मागणी घ्या कठोर ते कठोर कारवाई झालीच पाहिजे या बारीनं तुम्ही आता ही घटना घडल्यानंतर पोलीस गेला होता काय तिथून आम्हाला म्हणजे जावं पण आम्ही सिविर ला आला तिथे इंजेक्शन दिलंय मला पण आम्ही खास गेला चाललो आम्हाला खास गेला इलाज करायचा तिकडे आम्ही जाताना मुख्य माणूस मार आता मला सांगा नोकर काय करणार मालकाला मारायला आज भिलेला थोडी तुटी करणार आज सगळे म्हणजे घरदार भिवना आमचं तव मारून जाते ह्याचे हिस नाही पशाच्या घर माझी एकच मागणी की मला सुरक्षा दिली पाहिजे पहिलं हॉटेल दुसऱ्या ठिकाणी होतं हॉटेल बदलण्याचं कारण काय होतं आता तिकडे आल्यानंतर एक तर व्हायला लागली कोणाच्या वेळा जगा होई तिथं बारीक म्हणून मोठ्या प्रकार घड पण हि माझ्या जीवावर हो उठले नाही त्याला काय मग पुढं काय पुढं काय करणार काय नाही मागणी म्हणजे आता मला न्याय पाहिजे पाहिजे मला आरोपी दिले पाहिजे काय प्रकार घडलाय काय मागणी आमची मागणी एकच आहे पोलीस प्रशासन आम्हाला भेटाव काय प्रकार घडले आमच्या बालकाला उचलून नेलं होतं जीव मारण्यासाठी नेलं होतं ब्रिज टाकून दिलं गाडीमध्ये मध्ये ओढत नेलं ब्रिज टाकून दिलं दोन तीन वेळेस अशा धमके पण आलेले तर आमची मागणी एकच आहे की पोलीस प्रशासन आम्हाला भेटावं काय दुखापत काय झाली हाताला दोन्ही लागल्या हे काय करणार आता मोरल्या म्हणून वाटायला मागणी काय प्रशासनाची यावी ना आम्हाला परशेदानमध्ये